नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात आपण बघत असतो की कंटेस्टंट लोक एकामेकांची कशी मजा करत असतात आणि एकामेकाची कशी खेचाखेची करत असतात. आता त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे तो अंकिता आणि सूरज चव्हाणनी. आता ते एकामेकाशी नक्की काय चर्चा करतात, ते काय नक्की खेचाखेची करतात ते, आणि त्याच्यामध्ये वर्षाताईंचा पण एक सहभाग आहे. नक्की काय आहे त्या प्रोमोबद्दल आपण सगळं काही जाणून घेणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. सुरुवात करूया नक्की काय झालं होतं सूरज चव्हाण आणि अंकितापासून.
नक्कीच भाऊ, जसं आपण बघतोय की ती एक मानकाप्या जो टास्क चालू आहे त्याच्यामध्ये जोडीनी राहायचं आहे. तर त्याच्यामध्ये वर्षाताई आणि अंकिता या दोघींची जोडी आहे आणि त्याच्यामध्ये किचनमध्ये काम करताना दिसतात आहे आपल्याला वर्षाताई आणि अंकिता. तर थोडंसं वर्षाताई किचनमध्ये काम करतात आहे, साफसफाई वगैरे पुसापुसी वगैरे असेल आणि अंकिता उभी आहे. तर सूरज आपला हसी मजाकमध्ये जसं मागच्या वेळेस सूरजनी सांगितलं होतं की रितेश भाऊंच्या धक्क्यावरती की मी वर्षाताईंना आई म्हणतो, तर तसं आपण बघतोय की सूरज वर्षाताईंना म्हणतोय की आई बघा तुमची सुनबाई काही काम करत नाही आहे, तर सुनबाई काम कर म्हणून असं आपलं हसी मजाकमध्ये त्यांचं चाललं आहे. तर अंकिता देखील म्हणते की भाऊजी मी माझं काम करते, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काय असेल ते लक्ष द्या, तुम्ही बघा इकडं तिकडं फिरू नका, तुम्ही देखील तुमचं काहीतरी आपलं काम करा, असं हसी मजाक देखील चाललेलं आहे. आणि प्याडी दादांचं एक स्टेटमेंट आहे, तर भाऊ काय स्टेटमेंट आहे त्यांचं नक्की?
नक्कीच पॅडी दादा म्हणतात ते की नाही का की भाऊजी भाऊजी भाऊजीला हे असं ते त्यांचे एक मजेशीरपणे त्यांनी एक वाक्य म्हणलेलं आहे. तर त्याच्यावरती सूरज पण म्हणलं, हो तुम्ही शांत बसा बरं का, तुम्ही नका ते राहू दे, तुमचं बोलणं काय असेल ते राहू दे. म्हणजे सूरज चव्हाण बोलायला लागलेला आहे घरामध्ये. आणि ती जी जेल आहे, बऱ्याचशांना वाटत असेल की जान्हवीला आतमध्ये आणलं आहे का काय झालं आहे, तर ती जेलमध्येच आहे आणि ती जेल आतमध्ये आणलेली आहे. आपण आधीच्या सीझन्समध्ये पण बघितलं असेल की बाहेर जर का कुठल्या टास्कसाठी काही काम चालू असेल तर मग ती जेल आतमध्ये आणली जाते आणि मग आतमध्ये तिला वावर करायला लागतो. आणि सूरजला पण जेलच्या आजूबाजूलाच राहायचं आहे म्हणून तो आता लिव्हिंग एरियामध्ये आहे, सगळ्यांसोबत बोलतोय, तो एका कोपऱ्यात कुठेही बसलेला नाही. तर मजा वाटली ते बघून. तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.